आवळा आरोग्यासाठी अमृत आहे आणि आवळा अमृत फळ देखील आवळ्याला म्हणतात. असाच ह्या अमृत फळाचा आज मी लोणचं तयार करणार आहे. तर ही रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा. अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण मॉलमध्ये गेल्यानंतर अनेक प्रकारचे आपल्याला लोणचे पाहायला मिळतात. लिंबाचे, आंब्याचे, मिक्स लोणचं, मिरचीचं, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आपण बघतो. पण आवळ्याचं लोणचं हे दुर्मिळ आहे. आणि जर हे आवळ्याचं लोणचं आपण जर घरच्या घरी तयार केलं आणि ते पटकनसुद्धा तयार होतं, खूप छान चवीला लागतं, आंबट गोड तिखट लोणचं असं आज मी तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी आवळे घेतलेले आहेत आणि हे आवळे एकदम फ्रेश आहेत आणि मोठे मोठे आहेत असे आवळे आणि हे पाव किलोपेक्षा थोडे जास्त आहेत आवळे. तर हे आवळे आहेत ते पहिल्यांदा खिसून घेणार आहे. तर खिसणीने खिसून घ्यायचे. आवळ्या आहेत ते खिसून झालेले आहेत, असं खीस झालेला आहे. आता हा खीस आहे आवळ्यांचा, तो मी वाफून घेणार आहे पहिल्यांदा. आता कढईमध्ये मी खीस वाफून घेणार आहे. आज आवळ्याचा खीस आहे ते ओलसर झालेला आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही, वाफेवर पाणी ठेवणार आहे. आता मी गॅस चालू करते. तर गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि एक डिश ठेवलेली आहे. डिशवर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर झाकण काढून बघणार आहे आवळ्याचा किस तयार झाला की नाही तो. पाणी ह्या खीसमध्ये घातलेलं नव्हतं तरीसुद्धा वाफेचं पाणी ह्या आवळ्याच्या खीसला सुटलेलं आहे. खीस आहे तो ओलसर झालेला आहे, त्याच्यामुळे पाणी घालायची गरज नाही अजिबात. तर मऊसर होईपर्यंत वाफेवर मी शिजून घेणार आहे. तर आवळा तयार झाला की बघूया आपण. आवळ्याचा किस आहे तो पूर्ण असा मऊसर झालेला आहे आणि ह्याचं पाणीसुद्धा निघून गेलेलं आहे. आता मी लोणचं तयार करून घेणार आहे. आता हा जेवढा आवळ्याचा खीस असेल, एक वाटी जर आवळ्याचा खीस असेल तर पाऊण वाटी मी गूळ घेणार आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये एक पळी मी तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, तर चिमूटभर हिंग घालून घेणार आहे. एक छोटा चमचा राई, चार पाच मेथीचे दाणे घेतलेले, पण ते खलबत्त्यामध्ये बारीक करूनच घ्यायचे आहेत मेथीचे दाणे.
तर राई आहे ती तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. गूळ हे पावडरचं आहे. मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. एक चमचा मिरची पावडर. लोणचं आहे ते जरा तिखट आंबट गोड झालं की छान लागतं, म्हणून मी मिरची पावडर थोडी जास्त घेतलेली आहे. तर हे गूळ आहे ते विरघळून घ्यायचं आहे. गूळ आता विरघळलेला आहे आणि गुळाचा वाससुद्धा निघून गेलेला आहे. आणि मेथीचे दाणे टाकलेले, त्याचा खूप छान खमंग वास येतोय. म्हणून मेथी जेव्हा टाकाल तेव्हा खलबत्त्यामध्ये बारीक करूनच टाकायची आहे, मग त्याचा वास छान येतो. गूळ मस्त विरघळलेला आहे, ज्यामध्ये आवळ्याचा खीस आहे तो घालून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. तर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि हे लोणचं आहे ते अगदी पटकन तयार होतं. तर फोडणीला दिल्यापासून एक दोन मिनिटच लागतात तयार व्हायला. मस्त झालेलं आहे. नुसतं सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरी चपाती सोबत सुद्धा खायला खूप छान लागतं हे लोणचं.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे. असं आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं झटपट असं तयार झालेलं आहे. खूप चवीला छान लागतं आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते ही डिश. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.